नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. निवडणुकीची झाली घोषणा,दुबार मतदारांचा घोळ मिटावा यासाठी काढला एक तोडगा. आज चार नोव्हेंबर रोजी राज्य निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेऊन नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकीची घोषणा केली. या निवडणुकीची घोषणा होण्याआधीच महाविकास आघाडी व मनसेनं मतदार याद्यात घोळ आहे, अनेक मतदार दुबार आहेत असा आरोप करत मतदार याद्या स्वच्छ करा आणि मगच निवडणूक घ्या अशी मागणी केली होती. विरोधकांच्या आक्षेपाला झुगारून आता राज्य निवडणूक आयोगानं निवडणूक जाहीर केल्या. सोबतच दुबार मतदारांचा घोळ मिटावा यासाठी एक तोडगा काढला आहे. मतदारांसाठी राज्य निवडणूक आयोगानं एक संकेतस्थळ विकसित केले. या संकेतस्थळावर मतदारांना त्यांचे नाव शोधता येईल, मतदान केंद्राचाही शोध घेता येईल, उमेदवार कोण आहे, त्यांच्या विरोधात किती गुन्हे दाखल आहेत याचाही शोध मतदारांना घेता येईल. तसेच निवडणूक आयोगानं त्यांच्या सिस्टीमवर एक टूल विकसित केलंय. या टूलच्या मदतीनं प्रत्येक नगरपरिषद, नगरपंचायतीमधील प्रत्येक संभाव्य प्रभागांमध्ये मतदाराच्या नावापुढे डबल स्टार दिसेल असं राज्य निवडणूक आयोगानं सांगितलंय. जिथं जिथं मतदारांच्या नावापुढे डबल स्टार आलेले आहेत तिथं तिथं संबंधित अधिकारी प्रभागामध्ये मतदान केंद्रामध्ये तो मतदार कुठं मतदान करेल याची माहिती घेईल. त्याचं नाव, लिंग, फोटो, पत्ता सर्व बाबी तपासल्या जातील. ज्या मतदान केंद्रावर त्याला मतदान करायची सोय असेल अन्य मतदान केंद्रावर त्या मतदाराला मतदान करता येणार नाही. दुबार मतदारांकडून प्रतिज्ञापत्र लिहून घेतलं जाईल. मी या मतदान केंद्राव्यतिरिक्त इतर मतदान केंद्रावर मतदान केलेलं नाही, तसेच अन्य मतदान केंद्रावरही मतदान करणार नाही अशी माहिती राज्य निवडणूक आयोगानं दिली आहे.